राज्याचे राज्यपाल विद्यासागर राव यांनी आदर्श गाव हिवरे बाजारची भेट घेऊन जलसंधारणाच्या विकास कामांची पाहणी केली. आदर्श गाव हिवरे बाजारचा आदर्श सर्व गावांनी तसेच राज्यांनी घ्यावा असं त्यांनी यावेळी सांगितलं. दुष्काळ आणि टंचाईच्या परिस्थितीशी सामना करण्यासाठी राज्यातल्या गावांनी आदर्श गाव हिवरे बाजारचा आदर्श घ्यावा. पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमात हिवरे बाजारने भरीव असे काम केले आहे. त्यामुळे या गावात दुष्काळी परिस्थितीत देखील पुरेसा पाणीसाठा उपलब्ध आहे. पिण्यासाठी, शेतीसाठी आणि जनावरांसाठी पुरेशा प्रमाणात पाणी आणि चारा उपलब्ध आहे. पाण्याचा प्रत्येक थेंब कसा वाचवायचा हे आपण हिवरे बाजारकडून शिकावे असा मौलिक सल्ला राज्याचे राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी दिला.
बैंकों को उन्होंने इधर आया। मैं सरपंच से जब बात कर रहा था पहाड़ के ऊपर, उन्होंने बता रहे थे हनुमंतराव जी ने इधर आए, तो मैं बोला उनका दस्तखत बताइए, दस्तखत उन्होंने क्या क्या लिखा उन्होंने मुझे बताया, मैं बहुत खुश हुआ। आज यहाँ हमने जो कुछ देखा है उससे हम दंग रह गए। आपने असंभव को संभव में परिवर्तित किया है। प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने मन की बात करते समय पूरे हिवरे बाजार का गौरव किया था। मैं आपका जल नियोजन का, जल व्यवस्थापन का कार्य देखने आया हूं। सूखे का मुकाबला कैसे करना, अकाल का मुकाबला कैसे करना, इसका उदाहरण हिवरे बाजार ने सारी दुनिया के सामने रखा है। अभी तक जल व्यवस्थापन की बात होती थी तब लोग इजराइल देश का उदाहरण देते थे। अभी हम हिवरे बाजार का उदाहरण देंगे पूरी दुनिया। यहाँ से दो सौ ढाई सौ किलोमीटर दूर मराठवाड़ा क्षेत्र जल संकट का मुकाबला कर रहा है। पानी का स्तर अभूतपूर्व गिरा है, लेकिन यहाँ पर मनुष्यों के लिए पानी है, खेतों के लिए पानी है, जानवरों के लिए पीने के लिए पानी है। मुझे भी एम पी साहब ने और हमारा मंत्री साहब ने बोरवेल कर पानी निकाल कर मेरे को पिलाया, मैं भी पी लिया, क्योंकि बहुत उसमें आयुर्वेदिक है ऐसा करके बताए थे।
विद्यासागर हे नगर जिल्ह्यातील आदर्श गाव हिवरे बाजारची पाहणी करण्यासाठी आले होते. हिवरे बाजारचे सरपंच पोपटराव पवार, राज्यमंत्री राम शिंदे, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ मंजुषा गुंड, खासदार दिलीप गांधी यावेळी उपस्थित होते.
सरपंच पोपटराव पवार यांनी विद्यासागर राव यांना गावात झालेल्या पाणलोट क्षेत्र विकास कामाची माहिती दिली. गावच्या विकासासाठी ग्रामस्थ आणि प्रशासनाचे जे सहकार्य मिळाले त्या आधारे आपण हे करू शकल्याचे पोपट पवार यांनी सांगितलं.
सर्वात महत्त्वाचं की महामहिम राज्यपाल श्री विद्यासागर राव साहेबांनी हिवरे बाजारला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असलेल्या दुष्काळ आणि टंचाईच्या पार्श्वभूमीवर या गावांनी केलेल्या प्रयत्नातून जलटंचाईवर कशी मात केली हे पाहण्यासाठी ते या ठिकाणी मे महिन्यात आले. कारण जनरली राज्यपाल महोदयांचा दौरा हा ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये असतो, पण त्यांना इथलं पाणी आणि त्याचं नियोजन पाहायचं होतं आणि पाहत असतानाच त्यांनी दुसरी बाजू राज कुलगुरू राहुरी कृषी विद्यापीठ आणि मंत्री महोदयांनाही सांगितलं की त्यांनी सांगितलं आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी बोलून की इथे जे पाणी आणि पिकाचं नियोजन लोकसहभागातून केलेलं आहे याचा एक चळवळीच्या स्वरूपात पुढे येण्यासाठी अभ्यासक्रमामध्ये समावेश केला जावा आणि कृषी विद्यापीठाने हे मॉडेल त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये आणून इतर विद्यापीठांना दिशा द्यावी असा एक चांगला निर्णय या ठिकाणी त्यांनी घेतला. आणि दुसरी गोष्ट की पंचायत राज त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनंतर एकोणतीस प्रकारचे विविध विषय पंचायतीकडे आले, पण त्या सर्वच अधिकार पंचायतींना मिळाले नाही. पण प्रायोगिक तत्वावर त्यांनी सांगितलं की या गावात किंवा अशी जी गावं राज्यात चांगलं काम करतात यांना ते अधिकार द्यायचे आणि त्यांनी जर चांगलं काम केलं का ते मात्र इतर गावांसाठी पुन्हा लागू करायचं. मला वाटतं हा खूप चांगला निर्णय आहे, कारण राष्ट्रपिता महात्मा गांधींचं ग्राम स्वराज हेच होतं की गाव आणि पंचायतीला अधिकार द्या. तर या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तिसरी गोष्ट पर्यटनाच्या दृष्टीने त्यांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडला तो हाच की नगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चाळीस टक्क्यापेक्षाही जास्त वाव हा पर्यटनासाठी आहे. मग त्याचाही उपयोग इथे ज्या पद्धतीने पर्यटनाचं पाहणी करण्यासाठी देश विदेशातून लोक येतात यांनाही त्यातून चांगली दिशा मिळते आणि काही लोकांना रोजगार पण मिळतो. असा एक सर्व विचारांनी सर्व अंगांनी एक खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतानाच जलयुक्त शिवारामध्ये सुद्धा की हिवरे बाजारमध्ये जो प्रयोग झालेला आहे यामध्ये सहभाग प्रशासकीय यंत्रणा, ग्रामस्थ, पंचायत, ग्रामसभा याचा अभ्यास करावा आणि जाऊन आपल्या गावात काम करावा हा एक चांगला संदेश त्यांनी आजच्या भाषणामध्ये दिलेला आहे.
पोपट पवार हे राज्य शासनाच्या आदर्श गाव योजना समितीचे अध्यक्ष होते. संपूर्ण राज्यातच नव्हे तर देशात हिवरे बाजारचा एक मॉडेल विलेज म्हणून नावलौकिक आहे. राज्यात दुष्काळ असताना आणि विहिरी, पाणवठे तसेच कूपनलिकांनी तळ गाठलेला असताना हिवरे बाजारचे हातपंप पाणी देत आहेत. विहिरीमध्ये पुरेशा प्रमाणात पाणी उपलब्ध आहे, हे खरोखरच उल्लेखनीय आहे असं विद्यासागर म्हणाले. यावेळी विद्यासागर यांनी हिवरे बाजारमध्ये सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी केली आणि विविध प्रकल्प तसेच उपक्रमांची माहिती घेतली.
हिवरे बाजारच्या ग्रामविकासाचा आदर्श संपूर्ण देशाने घ्यावा असे आवाहन त्यांनी केले.
अशोक मेहता का, जी वी राव का, सांगिनी का, कई कमेटीज हुए थे. कमेटीज के बाद पहली बार अपने को स्वातंत्र आने के बाद सिर्फ दो ही जगह इलेक्शन शुरू किए, वो एक राजस्थान में, एक आंध्र प्रदेश में. पंडित जवाहरलाल नेहरू ने इलेक्शन शुरू किया था. सेकंड अक्टूबर नाइनटीन फिफ्टी नाइन को बेगांव बोल के एक नागौर जिला में राजस्थान में है, वहाँ इलेक्शन शुरू किए पंडित जवाहरलाल नेहरू ने. बाद में इलेवेंथ अक्टूबर नाइनटीन फिफ्टी नाइन में यहाँ शादनगर के, हैदराबाद के बाजू में शादनगर, महबूबनगर डिस्ट्रिक्ट में, वहाँ शुरू किया. उसके बाद में पूरे हिंदुस्तान में इलेक्शन बाद में हो गए. जब ये दो दो इलेक्शन जो पहले हुए हैं, वो गांव के तुलना अगर देखें इस गांव में, वो गांव किधर भी नहीं है. इसका मतलब क्या है? सिर्फ पॉलिटिकल पार्टी से, पॉलिटिक्स से नहीं होता. हिंदुस्तान का एक स्वावलंबना, स्वपरिपालन का बिंदु हर एक गांव में रहता है. आप गांव के साथ मिलजुल के हमारा गांव के साथ डेवलप करना करके आप सोचे, इससे सोच हुआ. यही जो उदाहरण है हिंदुस्तान में, जो पहला इलेक्शन हुआ दो गांव में, वो गांव में देखे तो थोड़ा बहुत है मगर बिल्कुल कमी है. इसलिए मैं आपको रिक्वेस्ट करना चाहता हूँ, मंच पर विराजमान अपना मंत्री जी और एम पी साहब और लीडर ऑफ अपोजिशन को, पंचायत राज में कहीं अमेंडमेंट्स के बाद तिहत्तर अमेंडमेंट आया नाइनटीन नाइंटी टू में.
प्रतिनिधी मकरंद घोडके, जीवन न्यूज, अहमदनगर.